उन्मेष पर्व. तेच कणखर बोल, तोच स्पष्टवक्तेपणा. खासदार साहेब, तुमच्यात मला नदी जोड प्रकल्पाचे ध्येय बाळगणारे अटलजी दिसतात. तारुण्यात जनतेप्रती तुमच्यात असणारी तळमळ खानदेशातील तरुण पिढीला वळण देणारी आहे. म्हणून साहेब, प्रत्येक युवकाच्या काळजात तुम्ही आणि तुम्हीच आहात. राजकीय इतिहासातील पाने चाळली असता गिरणाईच्या भल्यासाठी भ्रमण करणारे एकमेव तुम्ही दिसता. म्हणून साहेब, आपण बळीराजाच्या मनातील जलयोद्धा शोभता. आपली गिरणा पुनर्जीवन यात्रा सामाजिक क्रांतीला चालना देणारी आहे. अगणित असा, असंख्य असा आपल्या मागे खंबीरपणे उभा असलेला जनसमुदाय या गोष्टीचा साक्षीदार आहे. सर्वाधिक निधी खर्च करणारे आपण, संसदेत सर्वाधिक प्रश्न विचारणारे आपण, शेतकऱ्यांच्या समस्यांवर उपाययोजना करणारे आपण आणि म्हणूनच संपूर्ण देशातील खासदारांच्या कामगिरीत आपला सातवा क्रमांक आहे. अभिमानाने सांगते साहेब, आतापासून उन्मेष पर्वाला सुरुवात झालेली आहे. आतापासून उन्मेष पर्वाला सुरुवात झालेली आहे. वैभव प्रभाकर महाजन यांची ही काव्यरचनारूपी बोलकी प्रतिक्रिया खासदार उन्मेष दादांप्रती जनतेच्या असलेल्या प्रेमाची साक्ष देणारी आहे.